नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी आज अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. अगदी तीन महिन्यांच्या कालावधीत लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकप्रिय घोषणा कोणतंही सरकार करत असतं. तसंच काहीसं याही अंतरिम बजेटमध्ये पाहायला मिळालं. मोदी सरकार कामाचा कसा ढोल वाजवतं हे आपल्याला माहितीच आहे. तोच ढोल देखील अर्थमंत्र्यांनी आज वाजवलाय. करोना काळातील आव्हानांवर आपण यशस्वीरित्या मात केली आणि आत्मनिर्भर भारताचा पाया रचला, अशा शब्दात nirmala sitaraman यांनी करोना काळात केलेल्या कामांचा उल्लेख केला. अंतरिम अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी अनेक घोषणा करण्यात आलेल्या आहेत. गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्यापासून ते आयुष्यमान भारत योजनेची व्याप्ती वाढवण्यापर्यंतच्या अनेक घोषणा अर्थमंत्र्यांनी केल्या. गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्यासाठी नऊ ते चौदा वयोगटातील मुलींचं लसीकरण करण्यासाठी सरकार यापुढे प्रोत्साहन देणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आता अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना आरोग्य कवच देण्यात येणार आहे. विविध विभागांतर्गत सध्याच्या रुग्णालयातील पायाभूत सुविधांचा वापर करून आणखी वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याची सरकारची योजना आहे. या कामासाठी एक समिती स्थापन केली जाईल, जी याविषयीचा आढावा घेऊन सरकारला शिफारस करेल, असं सीतारामन म्हणाल्या. माता आणि बाल आरोग्याशी संबंधित सर्व सेवा योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी या योजना एकाच व्यापक कार्यक्रमाअंतर्गत आणल्या जातील, असं त्या म्हणाल्या. सक्षम अंगणवाडी या योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्राला आणखी सक्षम केलं जाईल. बाळंतपणाची काळजी घेणं, पोषण आहाराचं वितरण करणं यासंबंधित विकास करण्यासाठी पोषण दोन पूर्णांक शून्य योजनेअंतर्गत अधिक लक्ष दिलं जाईल, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. लसीकरणाचं व्यवस्थापन आणि मिशन इंद्रधनुष्य आणखी गंभीरतेनं राबवण्यासाठी नव्यानं तयार केलेली you win यंत्रणा देशभर राबवली जाईल, असं त्या म्हणाल्या. प्रत्येक घराला पाणी, सर्वांना वीज, गॅस, वित्तीय सेवा आणि बँक खाती उघडून देण्यासाठी काम करण्यात आल्याचं त्या म्हणाल्या. अन्नासंबंधीची समस्या दूर केल्याचं म्हणाल्या. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य वाटप करण्यात आलं आहे, अशी माहिती सीतारामन यांनी दिली. मूलभूत गरजा पूर्ण झाल्यात, त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचं उत्पन्न वाढल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र होणार असून आम्ही लोकांना सक्षम करण्यासाठी काम करत आहोत, असंही त्या म्हणाल्या. दरम्यान भाजपचा जो अजेंडा आहे, ज्याचा ढोल भाजप नेहमी वाजवत असतो, तो म्हणजे आम्ही भ्रष्टाचार आणि घराणेशाही संपवली, पण खरं काय आहे हे आपल्याला पाहावं लागेल. संपवली की वाढवली हे तर येणारा काळच सांगेल. दरम्यान आता जाणून घेऊयात या अर्थसंकल्पातून काय मिळालं. टॅक्स स्लॅबमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, म्हणजे मागचंच धोरण टॅक्सबद्दलचं पुढं सुरू राहील. दर महिन्याला तीनशे युनिट मोफत वीज देण्यात येणार आहे अशी घोषणा केली, पण कुणाला देण्यात येणार आहे आणि कधीपासून याला सुरुवात होणार आहे हे त्यांनी स्पष्ट केलं नाही. गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरच्या लसीकरणावर सरकार भर देणार आहे. नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींना हे लसीकरण करण्यात येणार आहे. मध्यमवर्गीयांसाठी गृहनिर्माण योजना राबवण्यात येणार असून येत्या पाच वर्षात दोन कोटी घरं बांधली जाणार आहेत. पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी सरकार अकरा पूर्णांक एक टक्के खर्च करणार आहे. सुमारे एक कोटी महिला लखपती दिदी झाल्या असून आगामी काळात तीन कोटी महिला लखपती दिदी करण्याचं टार्गेट सरकार ठेवणार आहे.
मत्स्य व्यवसायात पंचावन्न लाख लोकांना रोजगार मिळाल्याचा सरकारचा दावा आहे. गेल्या दहा वर्षात विदेशी गुंतवणूक दुप्पट झाल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. पाच पूर्णांक एक टक्के वित्तीय तूट असेल. जवळपास पंचेचाळीस लाख कोटी खर्च या अर्थसंकल्पात सांगण्यात आला असून तीस लाख कोटी रुपयांचं उत्पन्न होणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. तर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या अर्थसंकल्पातून आपण जाणून घेतल्या. वेळ झाला इथे थांबण्याची. पाहत रहा news tapu.